Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत मागोवा या कथेचा भाग चौथा. भाग 3मध्ये आपण पाहिलं मयत मुलीची ओळख पटवण्यासाठी आशुतोष मुंबईला पोहोचतो. आता पुढे. लकी बाटलीवाला ही पाटी बंगल्यासमोर दिमाखात चमकत होती. वरकरणी घरात काही दुःख चिंता असेल असं वाटत तरी नव्हतं. एक पोलीस अधिकारी जरी असलो तरी असं कोणाच्या घरात पूर्वकल्पना न देता पुराव्याशिवाय नुसतंच वाटतंय ह्या आधारावर कसं जावं हा विचार करत असतानाच गेटवरच्या सिक्युरिटीने गणवेश बघताच त्याला आत घेतलं. बंगला तसा खूप मोठा किंवा अगदी उच्चभ्रू म्हणावा असा नव्हता. हॉलमध्ये बसून त्याची टेहाळणी चालू होती. एक फॅमिली फोटो होता. नवरा बायको आणि 3 मुली. साधारण मोठी 12-13 वर्षांची आणि धाकटी 5 वर्षांची असावी. शिवाय मागचं दृश्य बघता एखाद्या गावातील फोटो वाटत होता. छे, ही तिची फॅमिली नसावी, उगीच आलो आपण इथे, असं स्वतःला बोल लावत असतानाच लकी बाटलीवाला समोर आला. ते इन्स्पेक्टर आमच्या घरला कशामुळं आले? लकीने सासरत विचारलं आणि त्याच्या टोनवरून आशुतोषला वाटलं आपलं येणं ह्यांना अपेक्षित होतं की काय. आशुतोष उत्तर देणार तेवढ्यात पप्पा bye, we will come back by 8 म्हणत दोन मुली साधारण 20च्या आत बाहेरच्या लकीला बाय करत होत्या. अच्छा, म्हणजे हा त्यांच्या लहानपणीचा फोटो आहे तर. मग तिसरी कुठे? आशुतोषच्या मनातला संशय बळावला. ए Jasmine, Lily, how can you forget tiffin? आणि ते मोबाईल घेतला ना, मला टेन्शन येते, फोन आला की पिक करायलाच पाहिजे. मिसेस बाटलीवाला धावत पळत टिफिन देऊन गेल्या. जस्मिन, लिली म्हणजे तिसरी रोजी असूच शकते. लकीने बायकोला ओरडून सांगितलं, ते इन्स्पेक्टर साहेबाला चाय पाठव. साहेब बोला नी, ते इकडं कसं आले? लकीच्या बोलण्यातली भीती आशुतोषला स्पष्ट जाणवत होती. तिसरी मुलगी कुठे आहे तुमची? आशुतोषने डायरेक्ट विचारलं. लकी चपापला. आम्हाला 2च मुली असते, असं थोडक्यात उत्तर त्याने दिलं. पण मग हा फोटो? आशुतोष म्हणाला. हा, ते माझ्या ब्रदरची पोरगी असते, ती इकडे नाही. खरं? असं डोळ्यात डोळे घालून आशुतोषने विचारताच लकी घाबरला. त्याला घाम सुटला. डार्लिंग, चाय पाठवणी म्हणत तो खाली बसला. आता तर आशुतोषची खात्री पटली की रोजी ह्या केसचा काहीतरी संबंध आहे. त्याने विचारलं, कुठं आहे रोजी?
त्याचवेळी चहा घेऊन आलेल्या मिसेस बाटलीवाला रोजीचे नाव ऐकून थबकल्या. त्यांची रिॲक्शन बघून लकी ओरडला, ए साला, तू इथे काय करते नी? बाबूरावकडे दे चाय, तू आत जा. आशुतोषच्या पटकन लक्षात येताच त्याने मोर्चा त्यांच्याकडे वळवला. Is Rosie your daughter? हे तिचं आहे का? म्हणत त्याने रोजीच्या हातातील घड्याळ आणि टॅटूचा फोटो मिसेस लकीला दाखवला. येस, बट ते पाचगणीला गेले असते. तुम्हाला काय मालूम तिच्याबद्दल? तिने उत्सुकतेने विचारलं. लकीला आता कळलं होतं की आशुतोष आता माहिती काढणारच. तो रागाने म्हणाला, She is my daughter. पण आम्ही म्हणजे मी तिच्याशी बोलत नसतोय. She is adult now. मी तिची जबाबदारी घेत नाही. त्याने रागाने मिसेसकडे बघितलं. ते तू माझ्याकडे बघू नको. तू फादर असते तिचा. You can't say it. Inspector, tell me, काय झाला? मी हेल्प करते रोजीची. I love her. तू सांग तरी, मिसेस लकी म्हणाल्या. आता रोजीची मदत करायची गरज नाही. तुम्ही माझीच मदत करा तिला न्याय मिळवून द्यायला, म्हणत आशुतोषनी सगळी कथा सांगितली. रोजीचे फोटो दाखवले. प्रथम दर्शनी तरी ही तीच असल्याचं वाटत होतं. बाटलीवाला कुटुंब दुःखात बुडालं होतं. एक वडील म्हणून लकी देखील खूप रडत होता. बाटलीवाला कुटुंब सावरल्यानंतर आशुतोषने त्यांना सत्य काय ते सांगण्याची विनंती केली. लकी आणि तिच्या बायकोची DNA taste घेण्यात आली. रोजीचा मृत्यू झाला हेही तिच्या घरच्यांना माहीत नाही किंवा तिची मिसिंग कंप्लेंट त्यांनी केली नाही ह्याचं खूप आश्चर्य वाटत होतं आशुतोषला. नेमकं काय झालं असेल हे जाणून घ्यायला तो उत्सुक होता. लकीने बोलण्यास सुरुवात केली. सर, मी आणि मिसेस रायगडच्या छोट्या व्हिलेजमध्ये राहत होते. आम्हाला 3 डिग्री, त्यात रोजी एल्डर छोकरी. माझा कापडाचा बिझनेस हळूहळू वाढू लागला. मी मुंबईला माल देऊ लागलो. आठवड्यातून 4 दिवस मी मुंबईला असायचो, पण फॅमिली तिकडे. मग मी बंगला घेतला. मी एकलाच राहायचो इथं मुंबईला आलो की. तवर रोजी बडी झाला. आता घरात पैसा ज्यादा झाला की पोरीला बी ज्यादा मस्ती आली सर. रोजी लई खर्चा करायची. मी तिला एकदा दोनदा स्कोल्ड केला, मग कमी झाला. पण नंतर काही दिवसांनी मला माझा फ्रेंडनी लई वेगळं सांगितलं. ती पैशासाठी साहेब, सांगायला पण लाज येते साहेब. क्रमशः काय सांगायचं असेल लकीला? त्या माहितीतून खुन्यापर्यंत पोहोचू शकेल आशुतोष? वाचूया पुढील भागात. पुन्हा भेटूया मागोवा कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.